Geo Marathi, ते धडक ते धडक.
मोफत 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 महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसह महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ योजनेसह शासनाच्या विविध योजनेअंतर्गत होणार विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे उपचार एकदम मोफत. गोरगरीब रुग्णांसह बांधकाम कामगारांच्या शस्त्रक्रिया आणि औषध उपचार आता पूर्णपणे मोफत. यासह आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आपल्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. विट्यातील आदिती मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संचलित बंडगर हॉस्पिटलमध्ये होणार सर्व प्रकारची ऑपरेशन आणि औषध उपचार पूर्णपणे मोफत. यामध्ये orthopaedic polytrauma, pain modular injection, general surgery, dialysis, मेडिसिनवरील उपचार आणि ऑपरेशन योजनेअंतर्गत होणार अगदी मोफत. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. पत्ता एस टी स्टँडच्या पूर्वेस, सावरकर नगर, विटा.
केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात. सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध. तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा. विटा शहरात विट्याच्या राजाचे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलंय. फटाक्यांची आतषबाजी आणि फुलांची उधळण करत विट्याच्या राजाचे आगमन झालंय. विट्याच्या राजाच्या स्वागतासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक अक्षरशः गजबजून गेलाय. मोठ्या भक्तिमय आणि उत्साहपूर्ण वातावरणात विट्याच्या राजाचे स्वागत करण्यात आलंय.
देवांचा तू देव मोरया, गातो तुझे गुणगान. वाट नवी चालाया दे तू शक्तीच वरदान. हे देवांचा तू देव मोरया, गातो तुझे गुणगान. वाट नवी चालाया दे तू शक्तीच वरदान. तुझ.
वीण न कोणी दयाळा माझ्या मनीची ठेवी जाण, घेऊन बसा भक्तीचा चालू बाप्पा मोरया.
विटा परिसरातील भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या विट्याच्या लाडक्या राजाचे आज गुरुवारी मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. फटाक्यांची आतषबाजी आणि मोठ्या भक्तिमय वातावरणात जोरदार घोषणाबाजी आणि पुष्पवृष्टी करून लाडक्या विट्याच्या राजाचे जंगी स्वागत करण्यात आले आहे. आमदार सुहास बाबर आणि मंडळाचे अध्यक्ष तसेच जिल्हा बँकेचे संचालक अमोल बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली आज मुंबई येथून विट्याच्या राजाच्या मूर्तीचे आगमन झाले. त्यानुसार विट्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात फटाक्यांची आतषबाजीचे आणि जोरदार घोषणाबाजी करत विटेकरांनी विट्याच्या राजाचे जंगी स्वागत केल्याचे पाहायला मिळाले.
घेऊन बसा भक्तीचा चालू बाप्पा मोरया.
प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. आरोग्य सेवेच्या क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी विट्यातील Adarsh college of B S C nursing येथे मान्यताप्राप्त बी एस सी नर्सिंग अभ्यासक्रमासाठी प्रवेश सुरू करण्यात आलेत. अद्ययावत लॅब्स, क्लिनिकल सरावासाठी शंभर बेडचे सुसज्ज आणि अद्ययावत हॉस्पिटल, अनुभवी आणि सेवाभावी प्राध्यापक वर्ग, डिजिटल लायब्ररी आणि सुसज्ज वाचनालय, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह, सुरक्षित व प्रशस्त कॉलेज कॅम्पस. तुमचे सेवाभावी स्वप्न साकार करण्यासाठी विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेज येथे आपला प्रवेश आजच निश्चित करा. पत्ता भवानीनगर, कुंडल रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.